आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
माननीय विलासबापू पाटील, मंगरूळ सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन तसेच रामरावदादा पतसंस्था मंगरूळचे चेअरमन यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कै रामरावदादा पाटील प्रतिष्ठान मंच मंगरूळ तसेच खानापूर तालुका रामरावदादा पाटील प्रेमी भाळवणी जिल्हा परिषद गट व कार्वे, बामणी, चिंचणी, कुर्ली, पारे, मंगरूळचे पाटील घराण्यावर अथक प्रेम करणारे सर्व ग्रामस्थ.
नमस्कार, मी वैशाली. चला जाणून घेऊया ताज्या घडामोडी STAR ONE NEWS vartmanच्या माध्यमातून.
लायन्स क्लब ऑफ विटा गोल्ड, विटा नगरपालिका विटा, आरोग्य विभाग आणि मेडिकल असोसिएशन ऑफ विटा यांच्या संयुक्त विद्यमानाने आज नगरपालिका हॉल विटा येथे सफाई कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आले. सदर कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून श्री माजी उपनगराध्यक्ष संजयजी मेहरबान भिंगारदेवे यांची उपस्थिती लाभली. तसेच लायन्स क्लब ऑफ विटा गोल्डचे अध्यक्ष लायन ॲडव्होकेट रोहित पवार, उपाध्यक्ष doctor lion Dattatray Bhagat, secretary lioness Jyoti Salunkhe madam, माजी अध्यक्ष लायन किरण कलढोणे, माजी खजिनदार लायन संजय पवार, माजी उपाध्यक्ष lion Vinay Petkar, lion doctor Bharat Devkar, lion doctor Akshay Bapat, lion doctor Amol Taralekar, lion Ramdasji Devkar, lion Manoj Waghmode, lion Nilesh Mhetre तसेच मेडिकल असोसिएशनचे श्री भरत सावंत, श्री अनिल देशमुख, श्री फैयाज शेख, श्री अमित कोळी, नगरपालिका विटा यांच्या वतीने माननीय श्री नारायण शितोळे आरोग्य विभागाकडून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लायन विनय पेटकर यांनी केले. STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.